भारतीय संस्कृतीत गायीला महत्त्वाचे स्थान आहे. अनेक ठिकाणी गायीची पूजाही केली जाते. अनेक दूध व्यावसायिक गायीचे पालन दुधाच्या उत्पन्नासाठी करतात, तर काही जण हौस म्हणून गाय पाळतात. बाजारात साधारणपणे वीस पंचवीस हजारांपासून गायी मिळतात. काही गायींची किंमत ही लाखोंच्या घरातही असते. मात्र अशी एक गाय आहे जिची किंमत चौतीस कोटी रुपये असून ती जगातील सर्वात महाग गाय आहे. जगातील ही सर्वात महागडी गाय ब्राझीलमध्ये आहे. या गायीचे नाव व्हिएटिना नाईन्टीन असे आहे. लवकरच भारतातही ही गाय तयार केली जाणार आहे. त्यासाठी या गायीची गुणसूत्रे लवकरच भारतात आणली जाणार आहेत. त्यानंतर या गायीचे उत्पादन घेतले जाणार आहे. या गायीचा लिलाव काही दिवसांपूर्वी पार पडला. यात तिला चार पूर्णांक एक मिलियन डॉलर्स म्हणजे चौतीस कोटींपेक्षा जास्त रुपयांची बोली लागली. या किमतीत जवळपास पन्नास आलिशान गाड्याही खरेदी करू शकतात. व्हिएटिना नाईन्टीन ही जगातील सर्वात महागडी गाय आहे, त्यामुळे तिची सुरक्षाही तितकीच महत्त्वाची आहे. ब्राझीलमधील एका फार्ममध्ये या गायीचे संगोपन केले जाते. या गायीच्या सुरक्षेसाठी गुप्तचर कॅमेरे आणि सशस्त्र सुरक्षा रक्षक सतत तैनात असतात. चोरांपासून या गायीचे संरक्षण व्हावे यासाठी ही सुरक्षा असते. व्हिएटिना नाईन्टीन ही गाय मुजेनिक्स प्रकारातील गाय आहे. सरोगेट गायींमध्ये विशेष भ्रूण रोपण करणे आणि त्यांचे क्लोनिंग करण्यासाठी ही गाय वापरली जाते. ब्राझीलमध्ये मोठ्या प्रमाणात पशुपालन केले जाते. हा देश दूध आणि दुग्धजन्य पदार्थांव्यतिरिक्त तो या गुरांचे मांसही नि निर्यात करतो. ब्राझील हा जगातील सर्वात मोठा गोमांस उत्पादक देश आहे. आता ब्राझील व्हिएटिना नाईन्टीन गायीची गुणसूत्रे संपूर्ण जगाला निर्यात करणार आहे. भारतासह अनेक देशांनी या गायीच्या उत्पादन घेण्यात रस दाखवला आहे. या गायीची गुणसूत्रे भारतात आणल्यानंतर त्यातून नवीन प्रजाती निर्माण होईल. त्यामुळे भारतातील पशु उत्पादनात नवीन क्रांती होण्याची शक्यता आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.